ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील वाशी रेल्वे स्थानकामधील एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगल्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. रेल्वे प्रवासी प्लॅटफॉर्मवरूनच रेल्वे रूळ ओलांडत असताना लोकल ट्रेन आल्याने सदर रेल्वे प्रवासी लोकल आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये अडकला. या रेल्वे प्रवाशाला वाचवण्यासाठी वाशी रेल्वे स्थानकावर उपस्थित जमावाने ट्रेनच्या डब्याला धक्का देत प्रवाशाचा जीव वाचवला. आता या घटनेचा CCTV footage समोर आला असून यामध्ये जखमी रेल्वे प्रवाशाला रुग्णालयात घेऊन जाण्यात आलं आहे. याविषयी अधिक माहिती दिली वाशी रेल्वे स्थानकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संभाजी कटारे यांनी.
4/2/2024ला सोमवारच्या दिवशी 14 वाजून 40 मिनिटांनी एक प्रवासी 2 नंबर प्लॅटफॉर्महून 3 नंबर प्लॅटफॉर्मवर सबवेचा वापर न करता ट्रॅकमध्ये उतरून क्रॉस करत असताना पनवेल CST to Panvel जाणारी ट्रेन 3 नंबर ट्रॅकवर आली. त्या ट्रॅकवर हा जो इसम प्रवासी उतरलेला होता, त्या प्रवाशाला पाहून मोटरमॅननं हॉर्न वाजवला, इशारे केला हॉर्न वाजवून, तरी तो इसम ट्रेनच्या वेगाच्या अगोदर प्लॅटफॉर्मवर चढू शकला नाही आणि स्वतःचा बचाव खाली थांबवून किंवा बसून हे करू शकला नाही, म्हणून तो ट्रेनच्या आणि प्लॅटफॉर्मच्या मध्ये सापडला आणि एक थोड्या अंतरावर तो पुढं घासत आला. मोटरमॅननं आटोक्यात प्रयत्न करून गाडी थांबवली. थांबल्याच्या नंतर ती गाडी अशा कंडिशनमध्ये तो प्रवासी अडकला होता, गाडी मागेही घेऊ शकत नव्हतं आणि पुढेही घेऊ शकत नव्हतं. जखमी झालेल्या प्रवाशाचा प्राण वाचवणं आवश्यक होतं. पब्लिकच्या साहाय्याने आणि आपल्या ड्युटी कर्मचारी, वर्तक म्हणून महिला कर्मचारी, आमच्या महिला पोलीस जे आहेत बक्कर नंबर 415 त्यांच्या ऑन ड्युटी होत्या. हॉर्न वाजवल्यामुळं, इशाऱ्यामुळं आपल्याला हॉर्नचे प्रकार माहिती, त्यामुळे ते धावत त्या ठिकाणी गेलो. त्या ट्रेनच्या ऑफिस स्टाफमधला जेवढा स्टाफ होता तो देखील स्टाफ घटनास्थळी गेला आणि त्या जखमी झालेल्या इस्माला सुखरूपरित्या पब्लिकच्या आणि आपल्या पोलिसांच्या मदतीने त्याला काढून वाशी मनपा हॉस्पिटल येथे तात्काळ दाखल केले होतं औषध उपचाराकरता आणि त्यानंतर वाशी मनपा येथे प्राथमिक त्यांनी उपचार केले आणि पुढील उपचाराकरता जे जे हॉस्पिटल येथे त्यांना दाखल करण्यात आलेले आहे. सदरचा इसम हा कोपरखैरणे येथे राहणारा आहे, त्याची पुतणी आहे तिथं. जो जखमी प्रवासी होता त्याचं नाव होतं राजेंद्र गोविंद खांडके, वय 48 वर्ष, आणि त्याच्या नातेवाईकाच्या ताब्यामध्ये आपण पुन्हा जे जे हॉस्पिटलला दिलेला आहे. परंतु अशी कुठलीही रेल्वेमध्ये घटना जखमीच्या बाबतीत घडते त्यावेळेस आपले रेल्वे GRP, आपले जी पोलीस असते ती त्यांना पटकन हॉस्पिटलला घेऊन जाणं, औषध उपचार होणं आणि औषध उपचार चालू झाल्याच्या नंतर नातेवाईक आल्याच्या नंतर नातेवाईकाला त्यांच्याकडे रेफर केलं जातं.